दादा, आपल्या शेतातून आता केळी काढणी चालू आहे आणि केळी कुठं अ, जाते आणि अ, केळी लागवडीपासून तर काढणीपर्यंत आपण अ, क- काय काळजी घेतली आणि काय काय कशी अ, निगा राखली?
नमस्कार, मी हेमंत अरुण महाजन. अ, मी मागच्या वर्षी किंवा मागील चार वर्षापासून अजित कंपनीचे जी नाईन रोप लावतो आहे. लागवड करताना अ, बेडवर लागवड केली जाते केळी रोपांची आणि करपा आणि या गोष्टीचा आता आपल्या अ, चोपडा तालुक्यात वा म्हणजे वाव वाढतो आहे, तर त्याच्या अं, म्हणजे कंट्रोल करण्यासाठी आपण बरेच बुरशीनाशक वगैरे फवारणी वगैरे असे नवीन प्रयोग करून आपण केळी आज अ, म्हणजे बाहेर देशात पाठवतो आहे.
किती आपले लागवड केलेली होती केळी?
माझे दोन प्लॉट होते. एक प्लॉट संपला, ते तो प्लॉट पण एक्सपोर्टवालेच घेऊन गेले सर्व. तो पण अजित सीड जी नाईनचाच होता. हा प्लॉट पण अजित सीड जी नाईनचाच आहे आणि याच्यात आता म्हणजे काल एक गाडी काढली, आज एक गाडी काढली, उद्या एक निघेल.
आतापर्यंत आपल्या शेतातील जी केळी आहे तर परक्या देशामध्ये किती वेळा गेलेली आहे?
माझे ह्या वर्षी आता कंटिन्यू सातवी गाडी आहे.
सातवी गाडी आहे. आता आपण पाहतो तर एकीकडे ज्या केळीला भाव नाही आहे आणि अ,
हं. भा भावाचा विषय म्हटला तर एक्सपोर्टवाल्यांचाही भाव आज रोजी कमीच आहे. म्हणजे जेवढं आपण एक्सपोर्ट बनवण्याला, माल बनवायला जेवढं प्रयत्न करतो त्यापेक्षा कमीच रेट भेटत आहे. पण ठीक आहे, जे रो म्हणजे इतर माल कापताय त्याच्यापेक्षा दोन तीनशे रुपये जास्त नाही मिळत आहे.
जास्त मिळत आहे. म्हणजे आपण ज्या केळीला जो भाव मिळाला पाहिजे तो मिळत नाही आहे.
हां,
एक्सपोर्ट असो की आपला ज- स्थानिक व्यापार.
एक्सपोर्ट एक्सपोर्टला बरं आहे, म्हणजे अ, स्थानिक जे आपण लोकल गाड्या काढतो त्याच्यापेक्षा एक्सपोर्टला जरा बऱ्यापैकी भाव.
बऱ्यापैकी भाव त्या त्यासाठी एक्सपोर्टसारखी क्वालिटीला बी खूप मेहनत करावी घ्यावी घ्या.
मेहनत.